झाड सगळ्यात जास्त आवडतं?
सर, आंब्याचा.
आंब्याचं झाड आवडतं दर्शनला. ठीक आहे, जोरात आवाज करा. आंब्याचं झाड आवडतं. बरं, तू आंब्याचं झाड आवडतंय, मग तू आंब्याचं झाड लावलेलं आहे कधी?
हो सर.
कुठे लावलेलं आहे?
घराबाजू.
घराबाजूला आहे ना आंब्याचं झाड लावलेलं आहे. बरं, शेतात लावलेलं आहे का?
नाही.
मग शेतात सुद्धा लावायचं जिथं.
हो सर.
बरं, आज लावतो हा आंब्याचं झाड. Okay, very good. लावायचं त्याच्या मागे कारण काय, कशासाठी लावतो?
सर, ते झाड आपल्याला ऑक्सिजन देते, फळ देते, हवा देते.
व्हेरी गुड. काय देतात? ऑक्सिजन देतात, फळं देतात, परत हवा देतात, हवेशीर वातावरण तयार करतात. ठीक आहे, व्हेरी गुड, चला, thank you. राणी, तू एक पेड माँ के नाम अंतर्गत तू काय काय सांगू शकते आम्हाला?
सर, मी गणपतीचं फुल लावेलं आहे.
हां, बदामचं झाड.
बदामचं झाड लावेलं आहे, मोगऱ्याचं फुल.
हे झाडं तू लावले, पण कशासाठी लावले तू? काय तू हे झाडं का कशासाठी लावलेले आहेत?
सर, ते झाडं मला ऑक्सिजन देते, सावली देते, फळं फुलं देते.
हां, बरं, तू जांभळाचं पण झाड लावलं ना, मग जांभळाचं झाड काय काय देणार तुला?
ऑक्सिजन, सावली, फळं.
हां, हां, व्हेरी गुड, फळं देतील, यासाठी तू जांभळाचं झाड लावलेलं आहे. चकुले, तू मला सांग, एक पेड माँ के नाम या उपक्रमाविषयी तू काय सांगशील आम्हाला?
घंटीचं फूल, गुलाबचा फूल, आंबाचा झाड, मोगराचं झाड.
हे झाडं तू लावलेले आहे, बरोबर? बरं, तू आंब्याचं झाड कशासाठी लावलेलं आहे मला सांग बरं.
आंबा देतात, सावली देतात, ऑक्सिजन देतात.
बरं, आंब्याचं झाड तुला खायला आंबा देईल, सावली देईल आणि ऑक्सिजन देईल, बरोबर? अजून तू कोणकोणते झाडं लावणार आहे?
फुलाचं.
फुलाचं झाड लावणार आहे. बरं, अजून?
सीताफळ.
व्हेरी गुड, सीताफळाचं झाड लावणार आहे. व्हेरी गुड. अजून?
पपईचा.
पपईचं. वा वा, छान छान, व्हेरी गुड. अदनान, मला सांग, एक पेड माँ के नाम या उपक्रमाविषयी तू काय सांगशील आम्हाला?
आमचं आंब्याचं झाड लावले.
आंब्याचं झाड लावलेलं आहे. बरं, अजून?
जाम.
जांबाचं लावलेलं आहे, पेरू, ठीक आहे. हां,
लिंब.
लिंबाचं झाड लावलेलं आहे. बरं, हे झाडं तू का लावलेलं आहे मला सांग बरं.
ते झाड आपल्याला ऑक्सिजन देतील, फळ देतील, सावली देतील.
ऑक्सिजन दे, हां, फळं देतील, सावली देतील. व्हेरी गुड. बरं, अजून तू कोणकोणती झाडं लावणार आहेत?
गुलाबाचा.
गुलाबाचं झाड लावणार. बरं, बदामचं.
बदामचा.
Very good.
पिंपळा.
सोहम, तू एक पेड माँ के नाम अंतर्गत तुला काय बोलायचं आहे?
डाळिंबचं झाड लावायला आहे, गणपतीच्या फुलाचं झाड लावायला आहे, बदामचं झाड लावायला आहे, आंब्याचं झाड लावायला आहे. मी त्याला पाणी देतो, खत देतो, ते आम्हाला सावली देतात, फळं देतात, फुलं देतात.
व्हेरी गुड. फळं, फुलं, सावली, ऑक्सिजन हे सर्व देतात झाडं, त्यामुळे प्रत्येकाने झाडं लावले. सगळ्यांनी आपल्या आईला सांगायचं की आई, तुझ्यासाठी मी हे झाड लावणार आहे, त्याला खत पाणी द्यायचं काम हे तुमचं आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाने एक पेड माँ के नाम हा उपक्रम आपल्या आईला सांगायचा आहे. कोणतंही झाड लावा, वडाचं लावा, चिंचेचं लावा, आंब्याचं लावा, लिंबाचं लावा.